जिल्ह्यातील वातावरणास पोषक अशा रेशीम शेती आणि डाळिंब लागवडीवर भर द्या, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
जिल्ह्यातील हवामान आणि पर्जन्यमानाची परिस्थिती बघता भविष्यामध्ये पाण्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे जिल्ह्याच्या हवामान आणि पर्जन्यमानास पोषक अशा रेशीम उत्पादन आणि डाळिंब लागवड यासारख्या पीक पद्धतीवर भर द्या, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. कृषी विभागाकडून पिकावरील कीडरोग सर्वेक्षण व सल्ला प्रकल्पांतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळेचं हुतात्मा स्मृती मंदिर, पार्क चौक इथं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी विभागीय कृषी सहसंचालक रफिक नायकवाडी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाणे, आत्मा प्रकल्प संचालक शीतल चव्हाण, विभागीय कृषी संशोधन केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर DB Indi, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे, विभागीय पोस्ट कार्यालयाचे के नरेंद्र बाबू, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ सोमनाथ पोखरे तसंच कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.